रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आता थंडी पण बरीच सुरू झालेली आहे चांगली आणि सकाळ सकाळ माझ्या घराच्या अंगणामध्ये मस्त ऊन पडते. तर थंडी खूप वाजू लागली म्हणून चला मी उन्हाला बसली होती मस्त अंगणामध्ये आणि तिथंच बसून मी मेथीची भाजी पण आलती दारावरती ती नीट केली. आणि एक नारळ 4-5 नारळ माझ्याकडे खूप दिवसाचे असे कशाचे कशाचे होते पडलेले. आणि तसं तर आम्हाला हिवाळ्याचे लाडू करायचेच होते, पण माझ्या डोक्यात बसल्या बसल्या आयडिया आली, चला म्हणलं खोबरं विकत आणेपर्यंत करेसपर्यंत हे मस्त आपण हेच नारळ फोडू म्हणलं, एरीचं शिल्लक आहेत आणि त्यातला खोबरा काढून ते तयार करू आपण लाडू करण्यासाठी. तर मी काय केलं, ते नारळ सगळे फोडले तर त्याच्यात खोबरे निघाले काय 3-4, पुन्हा वल्ला नारळ एक निघाला आणि 1-2 नारळ खराब निघले. तर मी काय केलं, जो वल्ला होता ना तर त्याचं वेगळं खिसून ठेवलं बाजूला आणि लगेच, आणि जे खोबरे निघले होते ना ते एका ताटात खिसलं आणि ओलं एका ताटात, असं 2 ताटात खिसलं आणि जे तुकडे तुकडे खिसून राहिले तर चला म्हणले आपल्याला भाजीसाठी याचा वापर करता येते. तर मग मी काय केलं, हे खिसल्या जास्त ना ते पूर्ण असं गच्चीवर उन्हाला ठेवून दिलं आणि लगेच माझ्याकडं खारीक पण होती भरपूर आणलेली, बदाम काजू सगळंच होतं. तर कारण माझा नातू नाही का माती खूप खात होता म्हणून त्याला डॉक्टरकडे नेलं तर डॉक्टरने सांगितलं होतं रक्त कमी आहे त्या शरीरामध्ये, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी आहे, तर त्याला म्हणजे असे बदाम हे खारीक हे असं म्हणजे त्यांनी सांगितलं होतं. तर त्यामुळे आम्ही भरपूर बदाम खारीक हे आणून ठेवलेली होती आणि मखाना पण आणला होता त्याच्यासाठीच. तर चला म्हणलं सगळं सामान घरात आहे म्हणलं, जे नसेल ते आणता येईल. तर मी काय केलं, मग खारीक पण फोडली आणि एक 10-15 खारीक ठेवल्या घरात आसाळ म्हणून, आणि खारीक पण फोडून बी काढून उन्हाला ठेवण्यासाठी तयार केली. आणि मखाना पण होत्या अर्ध पाकिट उडालं होतं आणि अर्धं होतं, मखाना पण होत्या भरपूर आणि बदाम पर भरपूर होते. तर चला म्हणलं त्यात काय आळी जाळी सगळं व्यवस्थित होतं, पण म्हणलं सगळं व्यवस्थित करावं आणि सगळं उन्हाला ठेवावं म्हणलं, बदाम पण थोडंफार उन्हाला ठेवावं. तर मी आता एवढे बदाम काय वापरले नाही, यातले थोडेसे घेतलेले आहेत. आणि खारी चला तर मंडळी, मग मी खारीक घरीच फोडून अशी मस्त 2-3 दिवस उन्हाला वाळू घातली आणि मस्तपैकी आपण मिक्सरमधून खारकीची पावडर तयार केलेली. आणि घरीच नारळ साठले होते बरेच, तुम्ही तर पाहिलेलेच व्हिडिओमध्ये. ते नारळाचा पण खिसमी छानपैकी असा उन्हात वाळू घातला 2-3 दिवस आणि मस्तपैकी आता हे पण असा कुरकुर झालेलं आहे. आणि इकडं पहा मी काय केलेलं आहे, मखाने पण घेतलेले आहेत. मी असं मोजून मापून नाही काय नाही, 1 ते 2 वाट्याचा अंदाज मखाना घेतलेला आहे. आणि इकडं काजू आहेत ना, काजू पण मी थोडेसे ठेसून घेतलेले आहेत, कारण तुपात तळायचे. इकडं टरबूज बी हे घेतलेले आहेत आणि इकडं बदाम पण घेतलेले आहेत. आणि आता मी काय करणार, हे सगळं तुपामध्ये मस्त तळून काढणार आहे. तर इकडं पहा, मी गावरान तुपाचा वापर करणार आहे. सगळ्यात पहिले मी काय करणार आहे, हे पहा माझ्याकडे टरकलाची उडदाची डाळ आहे आणि हे काय आणि विकायची पण थोडीशी अर्धी वाटी डाळ आहे. तर मी काय करणार आहे, तर हे दोन्ही मिक्स डाळी अशा अगोदर छानपैकी भाजून घेणार आहे तुपात तळण्याच्या अगोदर हे बाकी सामान. आणि त्यानंतर काय करणार आहे मी, हे गव्हाचं पीठ आहे, कोणी कोणी गव्हाचं पीठ पण वापरू शकता, पण मी काय केलेले गव्हाचा असा भरडा करून आणलेला आहे आणि त्याच्या खालचं चाळून असं चरचर पीठ पाहिजे आपल्या रव्यासारखं, तर हे गव्हाचं पीठ करून आणलेलं आहे. तर अगोदर पीठ पण छानपैकी भाजणार आहे आणि हे उडदाची डाळ पण अगोदर भाजून घेणार आहे. चला तर मस्तपैकी आता शेगडी छानपैकी आपली पेटलेली आहे. मी लाकडी शेगडं तयार करायले. चला आता मस्त कढई ठेवू. मस्त हे झाले. मी काय केलेलं आहे, विकायची डाळ पण घेतलेली आहे, थोडीशी होती ते घरात, आणि उडदाची पण डाळीचा मी वापर केलेला आहे. आणि टरकला असलं तरी काय हरकत नाही, कारण उडीद डाळ म्हणजे घरची गावरान डाळ आहे ना, तर चांगली असते. मी अशी चांगली मस्त लालसर अशी भाजून घेणार आहे. आणि काय थोडेसे लालसर लाडू होते, काळपट लाडू दिसले दिसले तरी काय हरकत नाही, पण घरची गावरान डाळ कुठून ऐकल. तर समजा आता ज्यांच्याकडे नाही त्यांना विकायची डाळ वापरणं ठीकच आहे, पण मी अर्धी ही आणि अर्धी ती, कारण विकायची डाळ थोडीशी घरात होती आणि अशी सालस डाळ माझ्याकडे भरपूर आहे घरची गावरान. चला म्हणलं आपण घरची गावरान उडदाची डाळीचा वापर करू. तर थोडे साल याला असले तरी काही नाही, कारण ते धुवायला वाळू घालायला ह्याला तेवढा म्हणजे वेळ जात होता ना, त्यामुळे मी अशीच घेतलेली. पण जरी काळपट दिसले तर चवीला ओरिजिनल असं मस्त भारी लागते. चला मस्त आता ह्याला चांगलं लालसर असं भाजून घ्यायचं. मस्त उडदाची डाळ भाजलेले. आणि कसं आहे म्हणजे आपण गॅस कमी जास्त करू शकतो, कमी जास्त भाजू शकतो, पण हे डाळ आहे ना, ह्याला कमी जास्त करता येत नाही. त्यामुळे मी काय केलेलं असा पटपट पटपट असं न थांबता उलताना एकदा सारखं चालू ठेवलं, म्हणजे डाळ मस्त करपू दिली नाही काय नाही. हे पहा मस्त अशी, हे पहा छानपैकी अशी भाजलेली. चला आता हे काढून घ्यायची. तर पाहता हे मस्त हे डाळ काढून घ्यायची. ते आपल्याला हे भरडा पीठ आणलं होतं ना गव्हाचं, तर हे मी आता या वाटीने टाकणार आहे. पाहूत किती, तर समजा एक वाटी, तर ह्या वाटीमध्ये मोजून 150 ग्राम बसते रवा किंवा पीठ, असं 150 ग्राम बसते. तर मी 1.5 वाटी टाकलेले. भाजून घ्यायचं आता चांगलं लालसर कलर येईपर्यंत. पीठ पण मस्त लालसर कलर आलेला आहे. तर याच्यात काय करायचं, आपल्याला थोडंसं 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचं. आणि थंडी पण आमच्याकडं अशी भरपूर पडलेली आहे. तर चला म्हणलं आपण मुद्दाम तर शिकत नाही, तर चला म्हणलं आपण लाडू पण करणं होते आपले लाकडी शेगडीवर आणि मस्त गरम शेकोटी पण होती.
तर पहा, मस्त तूप पण भाजलेलं आहे. थोडंसं तूप टाकलं होतं, मस्त असं पीठ पण भाजलेलं आहे. हे पहा, असा मस्त असा लालसर कलर आलेला आहे छानपैकी आणि मस्त याचा वास दरवायला, कारण मस्त खमंग वास येईपर्यंत भाजले. तर चला, आता हे पण ताटात काढून घेऊ. तर आता बाकीचे पदार्थ तुपात तळून घ्यायचे आपल्याला. आपल्याला काय करायचं, ही डाळ एकदम थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये याचं पीठ तयार करायचं आहे आणि हे पण बाकी सामान मिसळून नंतर एकजीव करता येते, पण डाळ थंड झाली मिक्सरमधून पीठ तयार करायचं. जसं लागेल तसं तूप टाकत राहायचं. तर काय करणार आहे मी, बदाम थोडेसे ठेचून घेतलेले आहेत ना, एकदम बारीक पण नाही, मोठे पण नाही. तर अगोदर बदाम तळून घेणार आहे आणि सगळ्याच्या शेवटी मखाना. मस्तपैकी असं जास्त पण आती पण तळू द्यायचं नाही, मग कसं कसं करपट वास येतो आणि थोडंसं कच्चं पण राहू द्यायचं नाही. बदाम तळून झाले. आता हे टरबूज बी आणि काजू, आता हे दोन्ही मी एकत्रच तळून घेणार आहे. कोणी थोडंसं परतून घेतं, कोणी भाजून घेतं, मी तळून घेणार आहे तुपामध्ये. काजू पण तळून झाले. आता मी बदाम हे सगळं एकत्र टाकणार आहे हे तळलेलं. त्यानंतर मखाना घातलेला आहे, कारण मखाना थोडंसं तुपात परतून भाजून पण जमते, तळून पण जमते. तर मी म्हणलं चला, आता तूप आहे भरपूर कडे, तर आपण काय करूयाला, थोडंसं तळूनच घेऊ थोडंसं जास्त तुपामध्ये. तळल्यामुळं थोडंसं खरपूसपणा पण येतो आणि गावरान तुपामध्ये असल्यामुळे थोडंसं कसं शरीराला पण चांगलं पौष्टिक पण असतं. मखाना पण तळून झालेले. आता मी त्याच कढईमध्ये पूर्ण तूप कढईतलं संपलेले, तर तूप टाकायच्या अगोदर दुसरं मी ह्यात खोबरं भाजून घेणार आहे, कारण खोबऱ्यात बिलकुल तूप नाही टाकणार, असे कोरडंच भाजून घेणार छान लालसर होईपर्यंत. कारण खोबऱ्याला कसं अंगचा तेलकटपणा असतो, त्यामुळे ह्याला तूप टाकायची गरज नाही. हा मस्त खोबरं पण असं छानपैकी झालेलं असं लालसर, तर मस्तपैकी भाजलेले. तर चला, आता हे पण काढून घेऊ. आता हे खोबरं पण मस्तपैकी भाजून झालेले. आणि मंडळी, मी का असं वाटीनं ग्रामनं असं काय मोजून घेतलेलं नाही. आणि काय बघा, कमी जास्त झालं तरी काय प्रत्येक वस्तू शरीरासाठी आपल्या पौष्टिक, काय एवढं काय मोजून घ्यायची गरज नाही, होईल कुठले कमी जास्त. आणि खरं सांगा, पहिल्या काळात काय मोजमाप ग्राम पाव किलो काय होतं का हो? असंच अंदाजानंच होतं ना पहिलं. तरी पहा, आता खोबरं भाजून झालेले. आता याच्यात मी थोडंसं तूप जास्तीचं टाकणार आहे. तर कारण कसं आहे, आता आपल्याला बघा डिंक तळायचा आहे. तर हा डिंक बाबळीचा आहे आणि नाही का आता डिंकाचे हिवाळ्यातले लाडू करायचे म्हणलं डिंक पण आपल्याला व्यवस्थित निवडून घ्यावा लागतो, कशाचा पण जमत नाही. तर हे बाबळीवरचा लिंबाचा समजा डिंक चांगला असते, ते बाबळीचा डिंक प्युअर असा आणलेला आहे मी. तर हा 1.5 छटाक आहे बघा, तर मी यातला थोडासा ठेवणार आहे, एवढा नाही घेणार. तर चला, आता ह्याला पण थोडा थोडा करून तळून काढायचा.
तर पहा, असंच आता बाकीचा पण असा तळून घ्यायचा. पहा आता ही मंडळी, आपण नायलन साबुदाणा कसा तळतोत ना, मस्त लाह्या होतात, तशाच पद्धतीनं हा डिंक पण होते. पहा किती मस्त तळल्या गेलेलं आहे. त्या पहा, नायलन चिवड्यासारखं दिसते. बाकी तसंच हे पण, ह्या पहा, हे पण तळून झालेलं आहे. कारण कच्चा जर तळला ना तर चिकट चिकट लागतो खाताना दाताला, त्यामुळे चांगला तळायचा, म्हणजे खरपूस खरपूस, नाही तर लाडू खाताना काय होतं, कच्चा तळल्यानंतर असं दाताला चिकट चिकट लागते. सगळ्यात शेवटी खारीक खारीक पण मी अशी तळूनच घेणार आहे, भाजून पण जमते. चला म्हणलं आता तूप उरलेलं आहे, तर चला म्हणलं तुपात आपण छानपैकी अशी परतून घेऊ. खरं तर खारीक आणखीन टाकायची, पण काय काय समजा तेवढी काय काय खारीक वाळलेली नव्हती, काय वाळलेली होती, त्यामुळं मी असं चाळणीनं, गहूचाळ्याच्या चाळणीत चाळून एवढं निघले. आणि अजून खूप असं मोठी मोठी राहिलेले खारीक, तर आता उद्या दिवसभर उन्हाला घालून त्याची पण पावडर तयार करायची. सगळ्यात शेवटी मी खसखस आहे ना, तर खसखस थोडीशी भाजून घेणार आहे हलक्याशा हातानं, आणि असेल तर सुंठ पावडर पण टाकू शकता. तर आता कढई पण जास्त गरम होऊ द्यायची नाही, कारण नाही तर खसखस करपते. एकदम अशा हलक्याशा हातानं भाजायची, जास्त करपू द्यायची नाही. खसखस पण थंड झालेलं आहे एकदम. आणि हे जे आहे ना, हे पण मी थोडंसं जास्त मोठं नाही, थोडंसं फिरून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यातून, जास्त बारीक पण नाही मोठं पण नाही. आणि हे खारीक आहे तरी मी घरी तयार केल्यामुळं हे थोडीशी मोठी मोठी वाटायली, त्याला पण थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. आणि इकडं पहा, खोबरं पण थोडंसं फिरवून घेणार आहे. आणि हे मखाना, हे डिंक, म्हणजे मी सगळ्याच वस्तू थोड्याशा एक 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 दोन एक एक येडा मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेणार आहे. आणि गव्हाच्या पिठाला फिरवायची गरज नाही. आणि इकडं पहा, मी गूळ पण खिसून घेतलेले. तर हे गूळ अंदाजाने 250 ते 300 ग्रामच्या जवळपास आहे हा गूळ. तर पाहू तर आपण किती लागते ते. आणि मी काय केलं होतं काल, एक दोन दिवसाखाली मी म्हणजे जितकं सामान आणेल तेवढं बारीक करून ठेवलं होतं. तर मी एवढं सामान तयार केलं, थोडंसं कमी वाटलं. आणि मी काय केलं, हे 2 दिवसाखाली मी हे ह्यात अक्रोड आहेत, बदाम आहेत, ह्या खूप साऱ्या ह्याच्यात वस्तू आहेत. तर ह्या मी पावडर करून ठेवली होती 2 दिवसाखाली, पण मला तेवढीशी पुरेशी झाली नाही. आणि माझ्याकडं गव्हाचं भरडा, ते पीठ थोडंसं गव्हाचं आणलेलं आहे ना, हे असं चरचर, कारण रव्यासारखं टाईपचं पीठ पण नव्हतं आणलेलं. आणि डिंक पण आणायचं राहिला होता, म्हणून मी काय केलं, तर जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्याच चांगल्या तळून हे करून मस्त पावडर करून ठेवली ती. आणि नंतर पण ह्या बाकीच्या वस्तू आणखीन आणल्या त्याच्यामध्ये भर. आणि पीठ पण तयार करून आणलं गव्हाचं. आणि गूळ पण गावरान आणायचा राहिला होता, त्यामुळं मी काय केलेले, हे पावडर अशी डब्यात भरून ठेवली. म्हणलं आता गूळ पुन्हा हे पीठ सगळं येईपर्यंत आपण हे अशीच राहू द्यायची डब्यात. आणि पुन्हा आणखीन त्यात काही सामान घेतलं. आणि चला तर म्हणलं आता हे काय मिक्सरमधून थोडंसं हलक्या हलक्या हातानं थोडंसं बारीक करून घ्यायचं, जास्त पण बारीक नाही. तर पहा मी उडीद डाळ जे भाजली होती ना छान अशी खरपूस खरपूस, तर हे पहा उडीद डाळीचं पण मी पीठ तयार करून घेतलेले. सगळ्यात पहिल्यांदा मी काय करणार आहे, खोबरं थोडंसं फिरवून घेणार आहे भांड्यामध्ये मिक्सरच्या. आणि खरं तर नाही का हे मी तयार केलं ना खारीक, बदाम, समजा खोबरं, हे अक्रोड सगळं, तर मी अगोदर तयार केलं, याचा व्हिडिओ नाही तुमच्याशी मी शेअर केला, काय काय घेतलं काय काय नाही. तर म्हणलं चला आणखीन याच्यामध्ये जास्त सामान मिक्स करण्यासाठी मग चला म्हणलं डोक्यात आलं, म्हणलं चला आपण पूर्ण व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा, कारण आम्ही दरवर्षी करतोच ना. तर यावर्षी म्हणलं चला तुमच्याशी शेअर करावं म्हणलं थोडक्यात आमच्या पद्धतीने आम्ही कशी करतो डिंक लाडू हिवाळा स्पेशल ते. तर पहा मी आता हे सगळं मिक्स काढलेले, खारीक होती ही पण थोडीशी फिरवून घेतली आणि खोबरं पण अर्धं फिरवून घेतले ना अर्धं असंच राहू दिलेले. आणि इकडं पहा मखाना पण घेतलेले आहे फिरवून आणि इकडं डिंक पण घेतलेलं आहे बारीक करून. आणि हे काजू, बदाम, चारोळे हे होतं ना सगळं मिक्स, ते पण घेतलेले बारीक करून. आणि आता हे खसखस पण थोडीशी फिरवून घेतलेली. आणि इकडं एक 300 ग्रामच्या जवळपास हा गुळ असेल अंदाजाने घेतलेले. तर पहा एवढं सगळं सामान झालेलं आहे. आणि इकडं गव्हाचं पीठ आणि इकडं पहा उडदाच्या डाळीचं पीठ. आता मी सगळं एकत्र अगोदर एकत्र करणार आहे आणि नंतर या गुळाचा आपल्याला थोडासा पाक करायचा आहे. काढताच मी थोडेसे हे ड्रायफ्रूट थोडेसे अख्खे पण ठेवले, थोडेसे लाडू बांधताना वरती दिसलं असं छान दिसतात म्हणून थोडेसे ठेवले होते असे. तर आता हे पण मिक्स करू आणि त्यानंतर आता थोडीशी खसखस आणि थोडी अशी, आणि याच्यामध्ये आता हे गव्हाचं पीठ आणि हे उडदाच्या डाळीचं पीठ. तर आता हे काय करायचं, सगळं असं एकत्र करणार आहे. तर मंडळी नाही का आता याच्यामध्ये तुम्ही आणखीन काय जास्त जिन्नस टाकू शकता किंवा नसेल तर कमी पण करू शकता, जितकं आपल्याकडं आहे तितकं. तुम्ही यांच्या सुंठ पावडर टाकू शकता, अक्रोड टाकू शकता. मी अक्रोड हे बाकी सगळ्या पावडर आहेत अगोदर तयार करून घेतलेल्या, पण जितकं आपल्याकडं आहे तेवढं पण टाकू शकता. आणि नाही का किराणा दुकानावर होलसेलमध्ये उमरावती साखर म्हणून असते, ती जास्त थंड असते, ते पण आपण याच्यात मिक्स करू शकता गुळाऐवजी, आपल्या रोजच्या चहातल्या साखरेऐवजी. किंवा आपले सराटे असतात ना, खेड्यांपास शेताने सराटे असतात बघा असे गोल गोल, तर ते सराटे पण असे तळून टाकले ना याच्यामध्ये बारीक पावडर करून, तर ते कंबरदुखीसाठी खूप चांगले असते हिवाळ्यामध्ये. तर पौष्टिक असतात सराटे ते पण, पण ते मला भेटलेच नाही, मी पाहिले एक दोन दुकानावर. तर समजा जे आपल्याकडं आहे ते घ्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावरान तूप, खारीक, बदाम, खोबरं, जेवढं जितकं आहे तितकं आपल्याकडे त्याचे लाडू तयार करायचे. तर हिवाळ्यामध्ये हे नाही का पौष्टिक खाल्ल्यानं काय होतं, आपल्या शरीराच्या पायाच्या पोटऱ्या दुखतात, कंबर दुखते, पाठ दुखते, म्हणजे सगळ्यावर हे पौष्टिक असे लाडू आहेत. यानं कसं आपल्याला असा तंदुरुस्तपणा येतो, रक्तवाढीसाठी म्हणजे खूप ह्याच्यावर हे असे आरोग्यदायी असे हे डिंक लाडू आहेत हिवाळ्यातले. तर चला आता ते मिक्स झाले तुम्हाला बोलत बोलत. तर चला आता आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा आहे. आपण नंतर शेगडी चालू केलेली, मस्तपैकी कढई पण गरम झालेली. तर आता काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, 2-3 चमचे तूप टाकलेले पोहे खायचं. तर याच्यात आपल्याला काय करायचं, गूळ टाकायचा ह्या तुपामध्ये वितळायसाठी. तुपात थोडासा वितळून घ्यायचा. आणि यात काय करायचं, एक थोडंसं पाणी, एक अर्धा कप पाणी मी घालणार आहे चांगला गूळ वितळेपर्यंत. पहा आता छानपैकी असा ही गूळ वितळायला आहे. तर ह्याला काय करायचं, थोडेसे असे बुडबुडे येईपर्यंत शिजू द्यायचा, जास्त घट्ट पाक पण नाही करायचा याचा. पहा मस्त असं बुडबुडे आलेले. हे पहा, जास्त कडक नाही होऊ द्यायचा. तर आता मी यात काय करणार आहे, मी पाव किलो तूप घेतलं होतं पहा, तर पूर्ण तूप लागलेलं आहे आपल्याला, हे पहा इतकं राहिलेलं आहे. तर आता मी काय करणार, हे पण याच्यामध्ये टाकून देणार आहे. आता शेगडी बंद करते. थोडासा जाळ चालू आहे. तर आता हे पण तूप याच्यातच घालणार आहे. थोडंसं हातात पुसून घालावं लागेल. पहा पूर्ण हे विसरून याच्यातच घातलेलं गुळाचं पाण्याने विसरून काढलं. तर चला आता हे तयार झालेले, आता आपण हे त्याच्यात घालू मिश्रणामध्ये. पहा आता या मिश्रणामध्ये हे पूर्ण असं गरम गरम घालायचं.
हे काय करायचं, सगळं असं हे एकजीव होईपर्यंत हे सगळं हलवायचं. आणि त्याच्यामध्ये आपण जी आधी 2 दिवसांनी पावडर तयार केली होती ना, ह्या पाय ही पण याच्यामध्ये घालायची. आता हे काय करायचं, थंड होईपर्यंत ते थोडंसं कोमट कोमट झालं ना की मग आपलं हातावर चोळून एकजीव करायचं. असं मिक्स करून घ्यायचं सगळं. पाहताय थोडंसं कोमट कोमट झालं, थंडपणा आला. आणि थंडी असल्यामुळं गरम असलं तरी हाताला पोळत नाही. तर पाय पूर्ण असं एकजीव करून घेतलेले. तर मी पाहता मी असं मोजून काय घेतलं नाही, एक अंदाजानेच त्याचे नाही का. आता मी लहान मोठे कसे बांधू शकता, तर आपल्याला घरगुती पाहिजे म्हणून आपण कसे थोडेसे मोठे झाले तरी काय नाही. तर आपण मस्त असे लाडू झाले बघा तयार. ह्या पहा, तर मी नाही का थोडेसे मोठे साईज बांधणार आहे. तर ह्या पहा किती मस्त असे लाडू झालेले छानपैकी. आणि अशाच पद्धतीनं पहा लहान मोठे झाले तरी काय ना आपल्याला. ह्या पहा, ह्या पहा अशा पद्धतीनं मी थोडे मध्यम साईजचे बनले, अशा पद्धतीनं बाकी सगळे लाडू. तर मंडळी झाले बघा डिंक लाडू तयार. तर भरपूर सारे झालेले, एक अंदाजाने 1-1.5 किलोचा अंदाज असेल. मी काय कुठलीच वस्तू मोजून मापून घेतली नाही, कारण घरातच बदाम होते आणलेले, काजू होते, मखाना होता, सगळं घरातच होतं. त्यामुळे मी अंदाजानं घेतलेले. आणि उडदाची डाळ पण मी अंदाजाने 1 वाटीचा अंदाज घेतला. आणि गव्हाचं पीठ असं चरचरी थोडं ती पण अंदाजानंच घेतलेले. तर पहा गूळ एक 300 ते 350 ग्रामच्या अंदाजात गूळ पण घेतलेला आहे. तर कसे आणि फक्त तूप मात्र मी मोजून घेतलं होतं पाव किलो, तर पाव किलोला पाव किलो तूप लागलेले. तर हे लाडू म्हणजे इतके पौष्टिक आहेत हिवाळ्यामध्ये. ह्यातल्या ज्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या आहेत. याच्यामध्ये आपले सराटे असतात, सराटे असते ना, तर आणखीन सराटे म्हणजे कंबरदुखीसाठी खूप चांगलं औषध आहे सराटे. आणि उमरावती साखर पण चांगली असती, पण आता ते उमरावती साखर मला आणणं झालं नाही. मग चला मला आपला मी गावरान गुळाचा वापर केलेला आहे. तर माझ्या साध्या सोप्या पद्धतीनं गावरान पद्धतीनं हिवाळ्यासाठी बनवलेले लाडू करण्याची पद्धत कशी वाटली, आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असे हिवाळ्याचे डिंक लाडू आवश्यक करून खा मंडळी, कारण हे आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असे आहेत. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब केलं तर असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ गावरान पद्धतीचे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.